नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास यातील तिसरा पाठ ब्रिटिश सत्तेचे परिणाम या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर पाहूया यातील प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यामध्ये पहिला आहे, पोर्तुगीज रिकामी जागा फ्रेंच ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. पर्याय आहेत अ ऑस्ट्रियन, ब डच, क जर्मनी आणि ड स्वीडिश. तर योग्य पर्याय आहे ब डच. दुसरा प्रश्न आहे, 1802मध्ये रिकामी जागा पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. याचे पर्याय आहेत अ थोरले बाजीराव, ब सवाई माधवराव, क पेशवे नानासाहेब आणि ड दुसरा बाजीराव. तर याचा योग्य पर्याय आहे ड दुसरा बाजीराव. 3. जमशेदजी टाटा यांनी रिकामी जागा येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. तर याचे पर्याय आहेत अ मुंबई, ब कोलकाता, क जमशेदपूर आणि ड दिल्ली. योग्य पर्याय आहे क जमशेदपूर. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्यामध्ये एक मुलकी नोकरशाही. याचं उत्तर आहे 1. राज्यकर्त्यांना राज्यकारभार करण्यात मदत होण्यासाठी योग्य ते सल्ले देण्यासाठी सरकारी पातळीवर जी यंत्रणा उभी केलेली असते तिला मुलकी नोकरशाही असे म्हणतात. 2. भारतात आपली साथ दृढ करण्यासाठी इंग्रजांनी मुलकी नोकरशाहीची निर्मिती केली. 3. प्रशासनाच्या सोयीसाठी आपल्या ताब्यातील प्रदेशांची जिल्हावार विभागणी करून जिल्हाधिकारी हा शासनाचा प्रमुख नेमला. 4. नोकरशाहीसाठी नियम घालून देण्यात आले. मुलकी नोकरशाही हा इंग्रजांचा भारतातील प्रशासनाचा महत्त्वाचा घटक व प्रमुख आधारस्तंभ बनला.
दुसरा आहे शेतीचे व्यापारीकरण. यामध्ये 1, इंग्रज राजवटीपूर्वी शेतकरी आपल्या कुटुंबासाठी आणि गावाची गरज भागवण्यासाठी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असत. 2, इंग्रजी राजवटीत कापूस, नीळ, तंबाखू, चहा अशा नगदी पिकांचे उत्पादन घेण्यासाठी उत्तेजन दिले जाऊ लागले. 3, अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नगदी पिके नफा देणारी पिके होती. 4, नफा देणाऱ्या नगदी पिकांना हे जे महत्त्व दिले जाऊ लागले त्यालाच शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. तिसरा आहे इंग्रजांची आर्थिक धोरणे. यामध्ये 1, औद्योगिक क्रांतीमुळे इंग्लंडमध्ये भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाली. या व्यवस्थेला पोषक अशी अर्थव्यवस्था त्यांनी भारतात रुजवली. 2, जमिनीची मोजणी करून जमिनीच्या क्षेत्रानुसार शेतसाऱ्याची आकारणी निश्चित केली. 3, शेतसारा रोख रकमेत आणि वेळेत भरण्याची सक्ती करून स्वतःचा महसूल वाढवला. 4, नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर भर दिला. तसेच भारतात आयात होणाऱ्या मालावर कमी कर तर भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर जबरदस्त कर लादले. तिसरा आहे पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. यामध्ये पहिला प्रश्न आहे भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. याचं उत्तर आहे 1, शेतसारा धान्याच्या रूपात न भरता रोख पैशांच्या स्वरूपात भरण्याचा आणि तो वेळेत न भरल्यास जमीन जप्त करण्याचा नियम सरकारने केला. 2, रोखीने शेतसारा भरण्यासाठी शेतकरी मिळेल त्या भावाने धान्य विकू लागले. 3, व्यापारी व दलाल शेतकऱ्यांची अडवणूक करून कमी दराने माल खरेदी करत. 4, शेतसारा भरण्यासाठी प्रसंगी जमिनी सावकाराकडे गहाण टाकून कर्ज घ्यावे लागे. त्यामुळे इंग्रजांच्या काळात भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. दुसरा प्रश्न आहे भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला. याचं उत्तर आहे 1, भारतातून इंग्लंडला निर्यात होणाऱ्या मालावर इंग्रज सरकार जबरदस्त कर आकारत असे.
2. मात्र इंग्लंडमधून भारतात आयात होणाऱ्या मालावर अतिशय कमी कर आकारला जात असे. या व्यापारात इंग्रजांचाच फायदा होत असे. 3. इंग्लंडमधून येणारा माल यंत्रावर तयार होत असल्याने त्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होत असे. 4. यंत्रावर तयार होणारे हे उत्पादन भारतीय उत्पादनापेक्षा स्वस्त असल्याने त्याची विक्री अधिक होत असे. परिणामी या स्पर्धेत भारतीय उद्योगधंद्यांचा टिकाव न लागल्यामुळे त्यांचा ऱ्हास झाला. चौथा प्रश्न आहे, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. आता या ठिकाणी हा तक्ता दिलेला आहे, यामध्ये व्यक्ती आणि त्यांचं कार्य हे आपल्याला सांगायचं आहे. तर पहिला व्यक्ती आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस, याचं कार्य आहे भारतात नोकरशाहीची निर्मिती केली. दुसरा व्यक्ती आहे लॉर्ड बेंटिंक, याचं कार्य आहे सतीबंदीचा कायदा केला. तिसरा व्यक्ती आहे लॉर्ड डलहौसी, याचं कार्य आहे दत्तक विधान नामंजूर करून संस्थाने खालसा केली. आणि चौथा व्यक्ती आहे विल्यम जोन्स, तर याचं कार्य आहे एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना केली. तर अशा प्रकारे हा तक्ता आपल्याला भरता येईल. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध प्रकारची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहे, तेही तुम्ही नक्की चेक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.